श्री गणेशाय नमो नमः. श्री शिवलीलामृत अध्याय 11वा, भद्रसेन राजाची कथा. माझा सर्वात आवडता अध्याय 11वा. श्री गणेशाय नमो नमः. ओम नमः शिवाय अशी प्रार्थना करून शिवलीलाचे अमृत प्राशन करताना सर्वच भक्तांना अतिशय आनंद प्राप्त होत असतो. म्हणून जे नर शिवपूजनामध्ये दंग होऊन राहत असतात ते नर श्रेष्ठ होत असतात. आणि शिवपूजनामध्ये रुद्राक्षांचे आगळे वेगळे असे महत्त्व आहे. कारण जो कोणी 1000 रुद्राक्ष शरीरावर धारण करतो तो स्वतः शंकर रूप होत असतो. त्याच्या केवळ दर्शनाने अनेक जण तरतात. 16-16 रुद्राक्ष नेहमी हातात बांधावे. एक रुद्राक्ष जटेत बांधावा, त्यावरून रोज स्नान करावे, म्हणजे त्या व्यक्तीला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. 12-12 रुद्राक्ष आपल्या हाताच्या मनगटात बांधावे, गळ्यात 32 रुद्राक्ष बांधावे, जटेभोवती 24 6-6 रुद्राक्ष कानात बांधावे, म्हणजे तो नर संपूर्ण निर्दोष होत असतो. 108 रुद्राक्षांची माळ नेहमी गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षाचे मनोभावे नित्यपूजा करणारा अतिशय भाग्यवंत होत असतो. पंचमुखी, सहामुखी, आठमुखी, 14मुखी असलेला रुद्राक्ष नेहमी लक्ष्मी देणारा असतो. रुद्राक्ष मण्यांनी रोजच्या रोज जप केलेला प्रत्येक मंत्र यशस्वी होतो. अशा भगवान शंकराच्या आवडत्या रुद्राक्षांचा महिमा फार मोठा आहे. सुंदर, पतिव्रता, गोड बोलणारी स्त्री जर पूर्वजन्मीची पुण्य संचयी असेल तरच एखाद्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभते. श्रीमंत, विद्वान आणि गुणी मुलगा पूर्वजन्माचे पुण्य संचय असेल तरच प्राप्त होत असतो. तसेच सर्व ज्ञानी, कृपावंत, तपाचरणी, शिवभक्त असा गुरुवर हुशार, अढळ निष्ठा व श्रद्धा ठेवणारा असा शिष्य आणि समाशील असणारा पुढारी हे सारे नेहमी पूर्वपुण्याईनेच लाभत असतात. सांगणाराकडे पूर्ण लक्ष देऊन ऐकणारा श्रोता, उदार असा यजमान, कुलीन श्रेष्ठ घराण्यात जन्म, सुंदर, सुडौल आणि आरोग्य शरीर संपन्न पूर्वपुण्याईनेच प्राप्त होत असते. फार फार वर्षापूर्वी काश्मीरमध्ये भद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याच्या दरबारामध्ये एक अतिशय हुशार व चतुर प्रधान होता. राजा व प्रधान दोघेही अतिशय सद्गुणी होते. दोघांचीही भगवान शंकरावर अतिशय भक्ती होती, श्रद्धा होती. भद्रसेन राजाला आणि प्रधानाला शंकराची आराधना केल्यानंतरच पुत्र झाले. राजपुत्राचे नाव होते सुधर्म आणि प्रधानपुत्राचे नाव होते तारक. दोघेही बालपणापासून आपल्या वडिलांप्रमाणे शिवभक्त होते. त्यामुळे ते एकमेकांचे मित्र बनले. लहानपणापासून त्यांची वैराग्यवृत्ती दिसून येत होती. दोघे कुमार 5 वर्षांचे. त्यांच्या माता आणि दासदासी त्यांना उत्तम वस्त्रे नेसवत असत, तऱ्हेतऱ्हेचे अलंकार घालीत असत, अत्तरे लावीत असत. पण हे दोन्ही कुमार सर्व काढून फेकून देत असत. आपल्या सर्व अंगाला भस्मपासून रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालीत असत. एका बाजूला एकांतात एकटे बसून शिवस्मरण करणे त्यांना फार आवडत असे. प्रधान आणि राजा दोघी आपल्या मुलांचे असे वागणे पाहून फार फार आश्चर्यचकित होते. त्यांना वस्त्रे आभूषणे का आवडत नाही, काही केल्या त्यांना समजेना. त्यांच्या अंगाचे भस्म पुसून त्यांना चांगली वस्त्रे बळबळीत नेसवली, अनेक अनेक उत्तम उत्तम असे दागदागिने घातले. तर हे कुमार सर्व आपल्या अंगावरून उतरून ब्राह्मणांना दान करून टाकीत असे. राजाने दोघांना शिक्षा करून पाहिले, मारून पाहिले, दोघांना एकमेकांपासून दूर ठेवले, पण दोघे आपले व्रत सोडित नसत, शिवस्मरण सतत चालू ठेवीत असत. राजा आणि प्रधान दोघे अतिशय चिंतातूर झाले होते. एके दिवशी पराशर ऋषी आपल्या सर्व गोतावळेसह काश्मीरला आले. पराशर ऋषी ज्ञानाचे खूप श्रेष्ठ होते, त्रिकालज्ञानी असे होते, श्रेष्ठ वशिष्ठ मुनींचे नातू होते. त्यांच्या काळात यज्ञकार्यात राक्षस अडथळे आणि त्यांनी राक्षसक्षत्र केले होते. पूर्वी ज्याप्रमाणे माणसे सर्वत्र वावरतात त्याप्रमाणे सगळीकडे मोठ्या प्रमाणात राक्षस वावरत होते. त्यांच्या सानिध्यात आलेल्या सर्व प्राणीमात्रांना त्रास देत होते. म्हणून यज्ञ करून पराशर ऋषींनी सर्व राक्षसाचा नाश केला. जन्मजय राजाने सर्पयज्ञ चालवत असताना ज्याप्रमाणे आस्तिक ऋषींमध्ये पडून थांबवला आणि सर्व सर्पकुळाचा नाश होऊ दिला नाही, त्याप्रमाणे पुलस्त्य मुनी पराशर ऋषींच्या राक्षस सत्राच्या मध्ये पडले आणि म्हणून पराशर ऋषींचा राक्षस यज्ञ थांबला. त्यामुळे रावण, कुंभकर्ण वगैरे सारेच राक्षस वाचले. ब्रह्मदेवावर राग करून ज्या विश्वामित्रांनी आपली प्रतिसृष्टी निर्माण केली होती, त्या पराशर ऋषींनी त्या बलाढ्य प्रतिस्पर्ध्याला अतिशय जर्जर केले होते. असे श्रेष्ठ ऋषी आता भद्रसेनाच्या राज्यात आले. पराशर ऋषींचा नातू शबयोगिद्री भद्रसेन राजाचा कुलगुरू होता. ऋषी आपल्या नगरात आल्याची बातमी कळताच राजा व प्रधान धावत धावत त्यांना सामोरे गेले. ऋषींची यथासांग पूजा करून सर्वांना वस्त्र अलंकार देऊन मोठ्या मानाने त्यांनी आपल्या घरात घेऊन आले. नंतर राजाने पराशर ऋषींना नमस्कार केला व म्हटले, मुनिराज, आमचे हे दोन्ही पुत्र या वयात एकदम विरसक्त आहेत. त्यांना चांगले अलंकार का आवडत नाही? रुद्राक्ष आणि भस्मलेपन मात्र अतिशय आवडते आणि नेहमी एकांतात बसतात. दांडगाई अजिबात करीत नाही. राजविलास त्या दोघांना आवडत नाही. हत्तीच्या सजवलेल्या सुंदर अशा अंबारीमध्ये ऐटीत बसायला आवडत नाही. अशा तऱ्हेने वीरसक्तीने शिवभक्ती केली तर मग आमच्यानंतर पुढे राज्य कसे करतील हे आम्हाला फार फार काळजी पडली आहे. तेवढ्यात राजा आणि प्रधानांचे दोन्ही कुमार तेथे आले. पराशर गुरूंनी त्यांच्याकडे टक लावून पाहिले. तडफडणाऱ्या चंद्रसूर्याप्रमाणे दोघे खूप खूप तेजस्वी दिसत होते. पराशर ऋषींनी दोघांना आपल्या जवळ घेतले आणि ते राजाला म्हणाले, हे दोघे विरसक्त आणि शिवभक्त काय ते तुला सांगतो, तू ऐक. फार फार वर्षापूर्वी या काश्मीर देशातच नंदीग्राम नावाचे एक फार मोठे शहर होते. त्या नगरामध्ये महानंदा नावाची एक वेश्या राहत होती. महानंदा दिसायला अतिशय सुंदर होती. प्रत्यक्ष मदन सुद्धा तिला पाहून वेडावेल अशी तिची काया खूप खूप नाजूक, अतिशय डोलदार होती. तिची आई आणि भाऊ दोघंजण तिच्याजवळ राहत असत. तिचे हिरे माणिक लावून बनवलेली शय्या, सुंदर सजवलेला पलंग, त्यावर अत्यंत मुलायम राजशय्या, चंद्राच्या किरणासारखा अतिशय शीतल प्रकाश त्यावर सांडलेला अशी सुंदर होती. तिचे गाईगोटे गुराने गच्च भरलेले होते. दारात उत्तम प्रतीचे हत्ती झुलत होते. तिच्या गायनाने किन्नर सुद्धा थक्क होऊन स्वस्थ बसत होते. तिची नृत्यकला पाहून सर्व राजे माना डोलावून तिला दाद देत असत. तिच्याशी एकदा तरी रतिक्रीडा करायला मिळावी, तिचा सहवास थोडा वेळ का होईना मिळावा, यासाठी मोठे मोठे राजे लोक तिच्या दारी तिष्ठत बसत असत. महानंदा वेश्या असूनही अतिशय पतिव्रता वृत्तीची होती. एकदा का तिने एका पुरुषाला शब्द दिला की त्याचा एक दिवस पूर्ण होईपर्यंत ती प्रत्यक्ष इंद्राला सुद्धा वश होणे शक्य होत नसे. भगवान शंकराची ती निस्सीम भक्त होती. तिचा स्वभाव अतिशय दानशूर आणि खूप खूप उदार असा होता. सोमवार, प्रदोष, शिवरात्री हे व्रते ती नेहमी मनापासून करीत असे. आपल्या घरी अन्नछत्र चालवीत असे. रोज लक्ष बिल्वपत्रांनी शंकराची पूजा करीत असे. ब्राह्मणांकडून शंकरावर अभिषेक करून घेत असे. दारी आलेला याचक जे काही मागेल महानंदा त्याला देत असे. श्रावण मासात कोटिलिंग करून घेत असे. या महानंदेने आपल्या घरी एक कोंबडा आणि माकडं पाळले होते. त्यांच्या गळ्यात सुद्धा रुद्राक्षमाळा घालून ती त्यांना नृत्य करायला शिकवीत असे. तिची जी नृत्यशाळा केलेली होती त्यात तिने सुंदर शिवलिंग स्थापले होते. या दोघांना ती नेहमी शिवासमोर बांधून ठेवीत असे. ब्राह्मण पुराण सांगत त्यावेळी ते दोघंजण लक्ष देऊन ऐकत असत. मग नंतर महानंदा या दोघांना सोडून देत असे. आपण स्वतः भान हरपून शंकरासमोर नृत्य करीत असे. कुक्कुट मर्कट या दोघांना कौतुकाने नाचायला लावत असे. दोघांच्याही गळ्यावर कपाळावर ती प्रेमाने नित्य नियमितपणे भस्म चर्चित असे. याप्रमाणे महानंदेबरोबर या दोन्ही प्राण्यांना आपोआप शिवभजन घडत होते. एक दिवस सदाशिव स्वतः महानंदेचे सत्व बघण्यासाठी, तिची पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी नंदीगाम गावी आले. यासाठी त्यांनी रूप बदलले आणि सौदागराचा वेश धारण करून शंकर महानंदेच्या घरी गेले. सौदागराच्या रूपातील शंकराचे रूप पाहून महानंदा अगदी पार वेडावली. तिने सौदागराला घरात बसवले. सौदागराच्या आदराने चौकशी करून तिने त्याला आपल्या मंचकावर अतिशय प्रेमाने हात धरून बसवले. सौदागराच्या एका हातात एक अतिशय बहुमूल्य सुंदर असे रत्न कंकण होते. ते इतके तेजस्वी होते की वस्तू पृथ्वीवर तयार झालेली नाही. कोणाही पाहणाऱ्याच्या लक्षात येत होते. महानंदा त्या कंकणाकडे पाहत होती. तिच्या मनातील ही भावना बरोबर ओळखून सौदागररूपी शंकरांनी ते कंकण काढून तिच्या हातात घातले. त्याबरोबर ती अतिशय आश्चर्य व हर्ष झाल्याने म्हणाली, तुम्ही मला हे पृथ्वीमोलाचे कंकण दिले आहे. मी ही 32 लक्षणी पद्मिनी. मी तुमचा 3 दिवसासाठी स्वीकार केला आहे. आता 3 दिवस मी फक्त तुमचीच आहे. तुम्ही असेपर्यंत मी 3 दिवस अन्य कुणाकडे अजिबात लक्ष न देता पतिव्रते सांभाळेन. सौदागर तिला हो म्हणाला. मग त्याने आपले जवळील तेजस्वी दिव्यलिंग काढले, समोर ठेवले. हे लिंग पाहता जय जय चंद्रमौळी असे म्हणत महानंदा भजनात पूजनात स्मरणात रंगून गेली. या लिंगावरून अशी कोटी कंकणे ओवाळून टाकावीत असे तिला वाटले. सौदागर तिला म्हणाला, महानंदा, हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे, तेव्हा तू अतिशय सांभाळले पाहिजे. जर हे भंगले किंवा जळाले तर मी अग्नीमध्ये प्रवेश करेन, तेव्हा तू अतिशय नीट जपून ठेव. महानंद्याने अतिशय काळजीपूर्वक आपल्या नित्यशाळेत सौदागराचे दिव्यलिंग असे नेऊन ठेवले आणि ते अत्यंत लाडीवाळपणे सौदागराला म्हणाली, स्वामी, 3 दिवस जसे आपल्यासाठी शरीराचे आरक्षण केले तसेच दिव्यलिंग अगदी सुरक्षित ठिकाणी ठेवीन. हे सांभाळतील ना? माझे रक्षक कुकुट आणि माकड हे सांभाळतील. लिंग सौदागर आणि महानंदा दोघे मंचकावर झोपले. तेवढ्या तिची परीक्षा पाहण्यासाठी शंकराने अग्नीला महानंदेच्या नित्यशाळेत आग लावण्याची आज्ञा केली. नित्यशाळेला आग लागली. सगळीकडे आग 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 अशी आरडाओरडा सुरू झाली. धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत नित्यशाळेपाशी येऊ लागले. सौदागराने अत्यंत सुखात गाढ झोपलेल्या महानंदेला हलवून उठवले आणि सांगितले, महानंदा, जागी हो, आपल्या घरात कुठेतरी आग लागली. तेवढ्यात महानंदा जागी झाली आणि पाहते तो काय, आपल्या घरातूनच आगीच्या ज्वाळा निघत आहे. तिने पाहिले आपल्या नित्यशाळेलाच आग लागली आहे. तिच्या लक्षात आले तशा आगीत ती नित्यशाळेच्या आत शिरली. कोंबडा आणि माकड यांची दोरे सोडले. त्याबरोबर ते पटकन रानात पळून गेली. अग्नीने सर्व नित्यशाळा पूर्णपणे जाळून टाकली. मगच तो शांत झाला. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदे, माझे दिव्यलिंग सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेस ना? तू ते मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवले आहेस ना? हा प्रश्न ऐकताच महानंदा अतिशय घाबरली आणि आपण सौदागराचे दिव्यलिंग नित्यशाळेतच ठेवले होते तिला आता चांगलेच आठवले आणि ते एकदम शोक करू लागले. सौदागर म्हणाला, आज दुसरा दिवस आहे आणि माझे आत्मलिंग जाऊन भस्म झाले. मी तुला आधीच सांगितले होते की जर या लिंगाला काही झाले तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करेन. आता तुझ्या चुकीकरता मी प्राण देतो. असे म्हणून त्याने गावाबाहेर मोठी चिता पेटवली. धडधड पेटलेल्या अग्नीला प्रदक्षिणा घातल्या. ओम नमः शिवाय असे म्हणून सौदागर रूपी शंकरांनी अग्नीत उडी टाकले. महानंदा अतिशय व्यथित अंतःकरणाने सर्व पाहत होते. सौदागराने अग्नीत उडी टाकल्यावर तिने मनात निश्चय केला, की मी 3 दिवसासाठी या सौदागराला स्वीकारले होते, म्हणजे 3 दिवसासाठी मी त्याची पत्नीच होती. तेव्हा पती निधनानंतर पत्नीने सहगमन करावे शास्त्रार्थ आहे असा विचार करून मग गावातील ब्राह्मणांना आपली सर्व संपत्ती दान केली. अश्वशाळा, हत्तीशाळा, घर सर्वांचे सुद्धा दान केले. मग स्नान करून महानंदेने आपल्या सर्व अंगावर भस्म लावले, रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घातल्या. हर साम सदाशिव या नावाचे ध्यान करीत तिनेही अग्नीत उडी टाकली. अशा रीतीने महानंदा सौदागरवर सती गेली. त्याबरोबर इतका वेळ धडधडणारा अग्नी एकदम शांत झाला आणि क्षितिजावर एखादा सूर्य उगवावा म्हणून भगवान शंकर त्या अग्नीमधून प्रकट झाले. मस्तकावर धारण केलेला जटाचा भार, कपाळावरचा तिसरा नेत्र लाल लाल होऊन चमकणारा, माथ्यावर धारण केलेले अतिशय शीतल असे गंगेचे जुजू वाहणारे पाणी, मस्तकावर विलसणारी शांतपणे प्रकाशणारी चंद्राची कोर, नीलकंठ हाताने नेहमीचा त्रिशूळ, सर्व अंगावर भस्माचे लेपन, वाघाचे कातडे नेसून हत्तीचे कातडे आपल्या अंगावर पांघरून घेतले आणि गळ्यात असंख्य नरमुंड्याचे हार घातले. सर्व अंगावर साप खेळवणारे अतिशय तेजस्वी शंकर अग्नीतून बाहेर आले. आपल्या 10 हातांनी अग्नीमध्ये उडी टाकलेल्या महानंदेला चेंडूप्रमाणे अगदी वरच्यावर झेलले. भगवान शंकर महानंदेला म्हणाले, महानंदे, सौदागराच्या रूपाने मीच तुझी परीक्षा घेतली, त्यात तू पूर्ण खरी उतरलीस. तुझे पतिव्रत, तुझी माझ्यावरची भक्ती यावर मी प्रसन्न झालो आहे. तेव्हा हवे ते वर माग. तेव्हा महानंदा म्हणाली, महादेवा, या सर्व नंदीगाम नगराचा आपण उद्धार करावा, मला आपल्या पायाजवळ कायमचे स्थान द्या. शंकरांनी तिला तथास्तु म्हटले व तिला शिवलोकी नेण्यासाठी शिवगणांनी युक्त असे दिव्य विमान याच ठिकाणी बोलावून आणले. मग नगरातील सर्व प्राणी मात्रांचा आई आणि भाऊ यांचा बरोबर घेऊन महानंदा विमानात बसले. अशा तऱ्हेने नंदीगाम गावातील सर्वांना शिवचरणाची प्राप्ती महानंदेमुळे झाली. जेथे कधीही कोणता रोग नाही, कसलेही दुःख नाही, तहान भूक सुद्धा लागत नाही, काम क्रोध दुःख दंड याच्या जाच नाही, साधे पाणी अमृतासारखे अतिशय गोड असते, जेथे इच्छेला येईल त्याचा लाभ होतो, अशा कधीही नाश न पावणाऱ्या ठिकाणी सतीपती अशा महानंदेला स्थान मिळाले. महानंदेची गोष्ट ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, हे मुनिवर, आपण मला महानंदेची गोष्ट सांगितले चांगले झाले, पण आमच्या मुलांच्या वागण्याबद्दल नाही सांगितले काय? काही पराशर ऋषी गोष्ट सांगता सांगता म्हणाले, राजा भद्रसेना, हे तुमचे 2 पुत्र म्हणजे मागच्या जन्मीचे महानंदेने पाळलेले कुक्कुट आणि माकड, कोंबडा आणि माकड आहेत. त्यांनी त्या जन्मी केलेल्या शिवपूजनामुळे त्यांना राजपुत्र, प्रधानपुत्र असे उत्तम जन्म मिळाले आहे. ते पुढे न्यायाने खूप वर्ष राज्य करतील, शिवभजनास लावतील, तुमचा उद्धार करतील. हे ऐकल्यावर राजा प्रधान दोघे पराशर ऋषींना भक्तिपूर्वक साष्टांग नमस्कार घालून म्हणाले, गुरुदेव, आम्ही धन्य झालो आहोत. अशा सुपुत्राचे आम्ही जनक आहोत. आता आम्हाला खरोखरच अभिमान वाटतो. पण आपण त्याच्या मागील जन्माची ही कथा ऐकवलीत, पण त्यांचा भविष्यकाळ काय आहे, पुढे किती वर्ष राज्य करणार आहे आणि माझ्या मुलाचे आयुष्य किती आहे, कृपा करून मला सांगावे. हे एकुलते एक पुत्र असल्याने आमचा सगळा जीव त्यांच्यात गुंतलेला आहे. मग पुन्हा एकदा पराशर ऋषी थोडा वेळ ध्यान लावून स्वस्थ बसला. ऋषींना असे बसलेले पाहून राजा म्हणाला, ऋषीवर, आपण शांत का? काय आहे आमच्या मुलाचे भविष्य?
जे असेल ते ऐकण्याची तयारी आहे. नंतर गंभीर आवाजात पराशर ऋषी म्हणाले, राजा, मी सांगतो ते ऐकून तू आणि ही सर्व सभा लगेच दुःख सागरात बुडून जाल याची मला पूर्ण कल्पना आहे. पण मला कळणारी सत्य गोष्ट सांगणे भाग आहे. खोटे सांगितले तर माझ्या ज्ञानास कमीपणा येईल, माझ्या साधनेस दोष लागेल. मला म्हणून सत्य ते आहे ते सांगितले पाहिजे. ऋषिवर्य, आपण आम्हाला स्पष्ट सांगावे अशी आमची विनंती आहे. भद्रसेन राजा म्हणाला, राजा, तुझ्या मुलाला आता 12 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्याच्या विधिलिखिताप्रमाणे आजपासून 7व्या दिवशी याच वेळेला हा मरण पावेल. पराशर ऋषी उद्गारले. हे वचन ऐकताच राजा भद्रसेन बेशुद्ध पडला. सर्वांची अंतःकरणे शोकाने अतिशय विदीर्ण झाली. अंतपुरात राणी वशात आकाशाला फाडून टाकेल असा आक्रोश सुरू झाला. पराशर ऋषींनी राजाला सावध केले. सावध झाल्यावर राजाने विचारले, ऋषीवर, यावर उपाय आहे का? असेल तर तो मला सांगा, मी तो करीन. राजाचे रुदन ऐकून पराशर ऋषी उपदेश करू लागले, हे नृपश्रेष्ठा, अरे तूच धीर सोडला तर प्रजेने काय करायचे? नृपश्रेष्ठ, तू असा धीर सोडू नको. ही पंचमहाभूते ज्यावेळी नव्हती, ज्यावेळी चंद्र सूर्य नव्हती, सारी माया नव्हती, सर्व ब्रह्मांड फक्त शिवाने व्यापलेले होते. त्यांच्या हुंकारातून अहम आणि ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली. हा ध्वनी म्हणजे माया निर्माण झाली. तसेच या विश्वात आपणास दिसणारे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने निर्माण झाले. त्याने आपल्या सत्वाशाने विष्णू, रजशाने ब्रह्मदेव, तमाशाने रुद्र निर्माण केला आहे. नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सांगितली. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, मला त्याचे काहीही ज्ञान नाही, मी अज्ञानी आहे, म्हणून आपण मला उपदेश करून त्यासंबंधीचे ज्ञान द्यावे. मग शंकरांनी त्यांना चारी वेदांचा उपदेश केला आणि चारी वेदांचे सार म्हणजे हा रुद्र अध्याय आहे असे सांगितले. या अध्यायात मी प्रत्यक्ष सांगितलेल्या ज्ञानाहून संपूर्ण ज्ञान अगदी श्रेष्ठ आहे. या जगात दुसरीकडे हे ज्ञान नाही. हा रुद्र अध्याय म्हणजे प्रत्यक्ष महेश्वर आहे, म्हणजे मीच आहे असे महेशाने स्वतः सांगितले आहे. हा रुद्र अध्याय जो कोणी मनापासून आणि भक्तिभावाने वाचतो किंवा ऐकतो, त्याचे दर्शन घेतो, तरीसुद्धा त्या व्यक्तीचे सारे 7 जन्माचे पातकांचे पापांचा नाश होतो आणि त्याचा जन्म उद्धारून जातो. हे ब्रह्मदेवांनी प्रत्यक्ष शंकराकडून घेतलेल्या आपल्या 7 मानसपुत्रांना हा रुद्र सांगितला. तेथून अत्यंत तपस्वी, ज्ञानी, श्रेष्ठ अशा ऋषींच्या मुखातून पृथ्वी तलावावर हा अध्याय आला आहे. जो अध्याय अत्यंत मनापासून पारायण करतो त्याच्या दर्शनाने ते तीर्थसुद्धा अधिक पावन होऊन जातात. स्वर्गातले देवसुद्धा अशा व्यक्तीचे दर्शन घ्यायला अत्यंत आतुर होतात. असा हा रुद्र महिमा आहे. हा रुद्र महिमा फार वाढला होता. यामध्ये यमपुरीमध्ये फार ओस पडली. यमदूतांना पृथ्वीवर काही काम उरले नाही. अशा तऱ्हेने यमपुरीत ओस झाली तर स्वर्गाचे काही खरे नाही. स्वर्गाचे काही खरे नाही, कारण येथे भयंकर गर्दी होईल. त्यामधून देवतांनी आव्हान निर्माण होऊ शकेल. म्हणून पृथ्वीवर स्थिती तशीच राहण्यासाठी मग यमाने अभक्तीला, नास्तिकतेला या पृथ्वीवर पाठवले.
आणि तिच्या सांगण्यावरून या अध्यायावर येथे कुतुकवादी वाद घालू लागले. अभक्ती नास्तिकतेने लोकांच्या मनातील मत्सर वाढवला. त्यामुळे काही लोक शिवाचा द्वेष करू लागले, महानरकात जाऊन पडले. यमाने सेवकांना सांगितले, जे कोणी शंकराचा थोडासुद्धा द्वेष करत असेल त्यांचे आयुष्य कमी करा, त्यांना सारखा खूप त्रास द्या. जे कोणी शिव मोठा विष्णू लहान, विष्णू मोठा शंकर लहान भेदाभेद करत असतील त्यांना मागे पुढे न पाहता खुशाल नरकात घाला. ज्यांना रुद्र अध्याय हा अजिबात आवडत नाही त्यांना खुशाल कुंभी पाकत रटारटा फेका. या रुद्र अध्यायाची मनापासून भक्तिभावाने पारायण करणाऱ्याचे दीर्घ आयुष्य करा, आयुष्य वाढवा. म्हणून हे राजा, आता नियमितपणाने तू रुद्राध्यायाची पारायण कर, शिवावर अभिषेकाची सतत धार धर, तुझे येणारे संकट टळेल. किंवा आपल्या इथे शतगटाची स्थापना कर, दिव्यवृक्षाचे पाणी आणून सर्व पाणी मंत्राने पवित्र कर, त्या पाण्याने तुझ्या मुलाला स्नान घाल. रोज रुद्राध्यायाची 10,000 आवर्तने, याचप्रमाणे 7 दिवस अशी आवर्तने कर आणि 7 दिवस सतत पारायणे कर, म्हणजे तुझे संकट एकदम टळेल. भद्रसेन राजाने अत्यंत नम्रतेने पराशर ऋषींचे पाय धरले आणि म्हणाले, मुनिराज, आपण ऋषी श्रेष्ठात. काळ, मृत्यू, भय, शोक यापासून तुमच्यासारखे गुरुशिवाय माझे कोण रक्षण करणार आहे? तुम्हीच मला संकट निवारण्यासंबंधी मार्गदर्शन केले पाहिजे, तेव्हा मी आता ताबडतोब करतो. आपण आचार्य व्हा. आचार्य होऊन हा अभिषेक 10,000 पारायणे करून घ्या, ही माझी प्रार्थना आहे. तेव्हा तुम्हीच मुख्य आचार्य काम करावे, ह्या पारायणाचे मुख्य काम तुम्हीच करावे. तुमच्याबरोबर ऋषीमुनी आहेतच आणखी, सांगाल तेवढे आणखी बोलावून आणतो. एक व्यक्ती जर पारायण करत आहे तर एक पारायण होईल. 10,000 व्यक्ती जर बसलेले तर 10,000 पारायण होतील. 108 लोक बसलेले एका अध्यायाला घेऊन 108 पारायण होतील एका वेळेस. म्हणून एका वेळेस 10,000 ब्राह्मणांना बोलवले आणि 10,000 पारायण केले सतत 7 दिवस. असे आपण आता हे लगेच प्रारंभ कराव्या या पारायणाला. मग राजा भद्रसेनाने 1000 ब्राह्मणांना बोलवले आणि हे सर्व ब्राह्मण उत्तम प्रकारचे शिवभक्त होते, विद्वान होते, सदाचारी होते. परधन परस्त्री यांच्याविषयी त्यांच्या मनात मुळीच आसक्ती नव्हती. पापाचा पैसा तर मुळीच नव्हता. आकाशातून भरधाव वेगाने जाणाऱ्या सूर्याचा रथ शाप देऊन थांबवू शकेल असे त्यांचे तपसामर्थ्य होते. ज्ञानाने प्रत्यक्ष शंकराला कैलासाहून खेचून आणतील असे या ऋषींचे प्रभाव होता. असे 1000 ब्राह्मण आले. 1000 ब्राह्मण आल्यानंतर 1000 घटांची पराशर मुनींनी तेथे स्थापना केली. 1000 कलश स्थापना केले. तीर्थक्षेत्रांचे अत्यंत पवित्र नद्याचे पाणी त्या कलशामध्ये भरले. शुभांब्याचे ताजे पाणी प्रत्येक घटामध्ये प्रत्येक कलशात टाकले. सर्वजण रात्रंदिवस आता रुद्रघोष सुरू केला. शिवनामाचा गजर सारखा रात्रंदिवस सुरू होता. 7 दिवस अशा तऱ्हेने पूर्ण झाले. 7व्या दिवशी पूर्वी वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे यमराज बाळ सुधर्माचे प्राण घेण्यासाठी भद्रसेन राजाच्या घरी आले.
बाळाची मृत्यूवेळ आली. सुधर्म बेशुद्ध होऊन पडला. हृदयाचे त्याचे स्पंदन थांबले. एक तास संपला. राजा भद्रसेन पुत्राची ही अवस्था पाहून अतिशय व्याकुळ झाला. नंतर पराशर ऋषींनी जे 1000 कलश स्थापना केलेली होती त्या पवित्र घटातले रुद्रोदक बाळाच्या अंगावर शिंपडले. त्याबरोबर बाळ हळूहळू शुद्धीवर आला. त्याने आपले डोळे उघडून पाहिले. अतिशय आनंदामुळे भद्रसेनाच्या डोळ्यातून आता आनंदाश्रू गळू लागले. आनंदामुळे तो रडू लागला. सुधर्म उठून बसला. तेव्हा पराशर मुनी राजाला म्हणाले, आपण जिंकून गेलो, आपण जिंकलो, आपण जिंकलो. बाळाची मृत्यूवेळ टळून गेली. पहा, बाळ उठून बसला. मग त्यांनी त्या बाळाला सुधर्माला विचारले, बाळा, काय घडले तुला आठवतं आहे का? हो, चांगले आठवतं आहे. अजून ते दृश्य माझ्या डोळ्यापुढे दिसत आहे. एक भयंकर पुरुष माझ्याजवळ आला. त्याचे लांब लांब सुळे तोंडाबाहेर होते. त्याचे डोळे अग्नीसारखे लाल होते. जटा वर बांधल्या होत्या. कपाळाला शेंदूर फासला होता. तो माझ्या अगदी जवळ आला, माझ्या दंडाला धरला. असा हा भयंकर पुरुष मला धरून खेचून खेचून घेऊन जात होता. तेवढ्यात तेथे चार अत्यंत तेजस्वी पुरुष तेथे धावत आले. तो भयंकर पुरुष मला खेचून नेत होता, धरून नेत होता. तेवढ्यातच चार अत्यंत तेजस्वी पुरुष तेथे आले. त्यांनी व्याघ्रांबर नेसलेले होते, अंगाला भस्म फासले होते, त्यांच्या हातात लखलखीत शस्त्रे होती. त्यांनी त्या मला भयंकर पुरुषापासून त्या चारी पुरुषांनी सोडले आणि त्या भयंकर पुरुषाला चारी पुरुषांनी पकडून मारत मारत घेऊन गेले. आणि सुधर्म राजपुत्राने सांगितले असे त्या बाळाने सांगितले. शंकराच्या रुद्र महात्म्याची प्रचिती सर्वांनी पाहिली. त्याबरोबर राजा भद्रसेनासह सर्वांनी शंकराचा जय जयकार केला आणि सर्व ब्राह्मणांना लोटांगण घातले. स्वर्गातून देवांनी सुद्धा हे दृश्य पाहिले. पुष्पवृष्टी केली, मंगलवाद्य वाजू लागले. नंतर भद्रसेनाने पुन्हा अजून एक होम केला. अतिशय आनंदाने अनेक उत्तमोत्तम वस्तू ब्राह्मणांना अर्पण केल्या. सर्वांना उत्तम पंचपक्वानांचे जेवण केले. आपला भांडार उघडून मनसोक्त दान देऊन आलेले सर्व याचक तृप्त केले. त्याचवेळी दुधात साखर पडावी, सोन्याला सुगंध यावा, आणखी एक फार मोठा सुयोग आला. देवर्षी नारद त्यावेळी अचानक होऊन मंडपामध्ये आले. त्यांनी तेथे आलेले बघताच कुंडातूनच नारद मुनी येताच तर त्याच कुंडातून प्रत्यक्ष अग्नी जे हवन केला, होम केला, त्याच हवन कुंडामधून प्रत्यक्ष अग्नी नारायणाच्या दर्शनासाठी बाहेर आले. पराशर ऋषी, भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारद मुनीला अत्यंत आदराने नारद मुनींना नमस्कार केला. राजाने सर्वांनी नारद मुनींनी षोडशोपचारे नारद मुनीची षोडशोपचारे पूजा केली.
नारद मुनी म्हणाले, महाराज, मी स्वर्गातून पृथ्वीवर येता येता वाटेमध्ये शंकराचे चार दूत पाहिले. मृत्यूला ते आपल्याबरोबर बांधून नेत होते. मी चौकशी केली त्या चार दूतांना, मी चौकशी केली चारी दूतांना विचारले, चौकशी केली तेव्हा मला समजले की राजा, तुझ्या पुत्राचे मरण चुकले आहे. तू रुद्रानुष्ठान करून फार फार धन्य झाला आहेस. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी शिवाने वीरभद्राला पाठवले होते. माझ्या बघतच, माझ्या देखतच त्याने स्वतःच मृत्यूला विचारले, कोणाच्या आज्ञेने तू भद्रसेन राजाच्या मुलाचे प्राण आणलेस? त्याला तर आणखी 10,000 वर्षाचे आयुष्य आहे. तो सार्वभौम राजा होईल. शिवमहिमा तुला ठाऊक आहे ना? मग तुझी मर्यादा सोडून असा वागलास का? तेव्हा मृत्यूने उत्तर दिले, क्षमा करावी मला महाराज, पण मी नेहमीप्रमाणे आपल्याकडे असलेली महाराज भद्रसेनाची पत्रिका, त्या मुलाची पत्रिका मी नेहमीप्रमाणे वाचून पाहिली होती. त्यामध्ये त्याला स्पष्टपणे 12व्या वर्षी मृत्युगंड होता हे माझे प्रत्यक्ष पाहण्यात आले आणि म्हणून माझ्या हातून हा अपराध झाला. मग त्यांच्या हातून घडलेल्या या अपराधामुळे अत्यंत कष्टी झालेल्या यमाने शंकराचे स्तवन केले. न कळत आपल्या हातून हा अपराध झाला म्हणून यमदूताने शंकराला क्षमा माफी मागितली आणि पुन्हा पुन्हा विनवले. नारदाच्या अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून भद्रसेन राजा अत्यंत लीनतेने भक्तिभावाने पुन्हा नारदाजवळ लोटांगण घातले. आपल्या मुलाचा मृत्यू टळल्याच्या झालेल्या अतिशय आनंद प्रित्यर्थ आणखी 1000-1000 रुद्र अभिषेक त्याने केला आणि मोठा उत्सव केला राजाने. अशा तऱ्हेने 100 रुद्र केले की तो पुरुष शतायुष्य होतो. आणि हा रुद्र महात्म्याचा अध्याय जो कोणी वाचेल ऐकेल तो माणूस शिवरूप होऊन जातो. तो तेथेच त्याच्या जन्ममरणाच्या फेऱ्यामधून मुक्त होतो, असे स्वतः महेशाने सांगितले. नंतर नारद मुनी गुप्त झाले. भद्रसेन राजाने अपार दक्षिणा देऊन आपल्या गुरुला संतुष्ट केले. नंतरच अत्यंत आदराने त्याने निरोप दिला. हे आख्यान वाचतील किंवा ऐकतील त्यांना अतिशय दीर्घायुष्य, उत्तम सद्गुणी संतती लाभेल. ब्राह्मणांना 1000 गायी दान केल्याचे पुण्य हा अध्याय वाचला किंवा ऐकला म्हणजे त्या माणसाला मिळेल. महापापे त्याची चटकन नाहीसे होतील. हा अध्याय जर 3 वेळा दिवसातून वाचला या ऐकला त्याची आलेली महाभयानक संकटे, मृत्युगंड दूर होईल. असा या कलयुगात शिवकीर्तनाचा महिमा विशेष मोठा आहे. पुढे भद्रसेन राजाने सुधर्म म्हणजेच आपल्या पुत्राला राज्य दिले, तारकाला राज्याचे प्रधानपद दिले. प्रधानांसह वानप्रस्थ स्वीकार करून तप करण्यासाठी वनात निघून गेला. शंकराने आपले दिव्य विमान पाठवून त्या दोघांना स्वर्गात नेले. दोघे तेथे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या राज्यात काही दिवस राहिले. शेवटी शिवस्वरूपात विलीन झाले. असा हा शिवलीला अमृताचा 11वा अध्याय म्हणजेच प्रत्यक्ष <coughs> सॉरी, प्रत्यक्ष 11 रुद्र आहेत. हा अध्याय भक्तिभावाने नेहमी ऐकला म्हणजे 11 रुद्र प्रसन्न होतात, मनामध्ये इच्छिलेले फळ प्राप्त होते. मृत्युंजय मंत्र 1000 वेळा मृत्युंजय मंत्र, शिवरुद्र गायत्री मंत्र आणि शिवलीला अमृताचा 11वा अध्याय जो कोणी ऐकतो, वाचतो, रुद्र अनुष्ठान करतो त्याला कसल्याही प्रकारची ग्रहपीडा, पिशाचपीडा, रोगपीडा बाधत नाही. जो या अध्यायाला खोटे आहे असे म्हणेल तो अतिशय अल्पायुष्य होईल. अशा माणसांची संगत कधी धरू नये, त्याला कायमची वाळीत टाकावे. विष खाणाऱ्याच्या पंक्तीला बसून जेवले तर जेवणाऱ्याला मृत्यू येईल, म्हणून अशा नास्तिकेची संगत अजिबात धरू नये. ज्यांना शिवलीला अमृत वाचणे अजिबात शक्य नसेल त्याने फक्त दररोज 11व्या अध्यायाचे पारायण करावे. हा अध्याय जरूर वाचावा, ऐकावा. या अध्यायाचे पारायण करणाऱ्याला 1000 रुद्र अभिषेक केल्याचे पुण्य मिळते. त्याच्या घरी अतिशय आनंद भरलेला असतो, त्याच्या घरी भाग्यलक्ष्मी चालून येते आणि त्याच्यावरच्या सर्व संकटांचा नाश होतो. त्याच्या परिवाराला एक सुरक्षा कवच मिळते. असा हा रुद्र अध्याय होता. 1000 गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळते. जो व्यक्ती खूप काही आजारी आहे त्या व्यक्तीसाठी जर कोणी पारायण केले, आईने, बायकोने, कोणी पण घरातल्या व्यक्तीने आजारी व्यक्तीसाठी दिवसातून 3 वेळा सतत पारायण केले 7 दिवस, ते पाणी त्या आजारी व्यक्तीला प्यायला दिले, त्याचा कसलाही आजारपण असला 7 दिवसात बरा होईल, 100% गॅरंटी. असा हा रुद्राचा अध्याय आहे. तर तो मी तुम्हाला सांगितला. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा अध्याय वाचताना, ऐकताना एक ग्लास पाणी या पाण्याची बाटली जवळ ठेवावी आणि या रुद्र अध्यायाचं पाणी आपल्या घरात शिंपडावं. आपल्या मुलांना, नवऱ्यांना, सासू सासऱ्यांना, दीरदिरांना, जेवढी फॅमिलीमध्ये लोक आहेत त्यांना सर्वांना, आजूबाजू कोणी असेल, हे अमृत समान पाणी आहे. ज्याचा विश्वास असेल या अमृतावर, या पाण्यावर, त्याला देऊ शकता. ज्याचा विश्वास नाही त्याला ते पाणी देऊ नये. ते पाणी आपण फक्त स्वतःने प्राशन करावे, म्हणजे आपण 1000 रुद्र अभिषेक केल्याचे पुण्य फक्त आपणच कमवून घ्यावे. असा हा अध्याय होता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय श्री महाकाल.